नमस्कार, स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवतोय पुदिना पराठे. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुदिना पराठे बनवण्यासाठी मी येथे 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे, एक छोटी वाटी बेसन पीठ घेतलेले आहे आणि पुदिना बारीक चिरून घेतलेला आहे. पुदिन्याचे येथे फक्त आपण पानेच वापरलेले आहे, काड्यांचा वापर करायचा नाही. चवीपुरते मीठ, हिरवी मिरची, लसणाची पेस्ट हे सर्व घटक आपल्याला छान मस्त एकजीव करून घ्यायचे आहे आणि थोडासा ओवा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. ओवा टाकताना थोडा चुरगळून टाकायचा आहे, जेणेकरून त्याचा सुगंध छान सुटतो. पाणी टाकून हे पीठ आपण मस्त गव्हाची कणिक जसे मळतो सेम त्याच पद्धतीने छान एकजीव करून घ्यायचे आहे. हे मिश्रण आता आपल्याला अर्धा तास असेच भिजवून ठेवायचे आहे. अर्धा तासानंतर याचा थोडासा पोर्शन घेऊन चपातीला जसा उंडा बनवतो सेम त्याच पद्धतीने उंडा बनवून घ्यायचा आहे आणि चपातीप्रमाणेच आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. दुसरीकडे तवा छान गरम झालेला आहे. तव्यावरती थोडेसे तेल किंवा तूप टाकून हे पराठा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तुम्ही पाहाल एकदम मस्त असा पराठा आपला फुगलेला आहे. दोन्ही साईडने सेम याच पद्धतीने आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये उष्णता जास्त आहे, पुदिना थंडावा देतो, म्हणून शरीराला थंडावा देण्यासाठी आपण हे पुदिन्याचे पराठे बनवून खाल्ले पाहिजे. पुदिना हा आपल्या आरोग्यासाठी भरपूर उपयोगी आहे. पुदिन्याचे वापर जास्त आपल्या आहारामध्ये केला जात नाही. जर तुम्ही या पद्धतीने पुदिना पराठे बनवले तर ते खाल्ला जातो आणि पचनासाठीही पुदिना खूप फायदेशीर ठरतो. या पद्धतीने पुदिना पराठे नक्की ट्राय करून पहा. हे पराठे दह्याबरोबर खूप छान लागतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आभारी आहे.